सर्वप्रथम आज विजयादशमी म्हणजे आपल्या शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, कर्मचारी सर्वांचा हा फार महत्त्वाचा सण.
इकडं बघा.
त्याच्या मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी परभणी जिल्ह्याच्या वतीनं सर्व मौजे पिराचा तांडा, तालुका पालम येथील माझ्या माता भगिनी असतील, माझे वडीलधारी सर्व मंडळी असेल, माझे सहकारी मित्र असतील, यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. इथून पुढचं येणारं वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, यशाचं आणि विशेष करून आरोग्याचं जावो अशी आई तुळजाभवानी चरणी मी भारतीय जनता पार्टी परभणी जिल्ह्याच्या वतीनं विनंती करतो, आशीर्वाद मागतो. आज सन्माननीय आमदार गोपीचंद शेठ पडळकर साहेब हे एक सामान्य कुटुंबातून आलेलं नेतृत्व, एक बहुजनाचं नेतृत्व आणि संपूर्ण मराठवाड्याचा दौरा त्यांनी केला असता त्यांना ग्राउंड लेवलला जे व्ही जे एन टी असतील, ओ बी सी असतील, अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील, ह्या प्रवर्गाची काय दशा आणि दिशा आहे हे त्यांनी स्वतः अनुभवल्या कारणानं संपूर्ण मराठवाड्यामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे धान्याच्या किट त्यांनी वाटप केलेले आहेत.
शांत बस.
तरी आपण सर्वांनी सगळ्यात अगोदर त्यांना उदंड आयुष्याचा आशीर्वाद आई तुळजाभवानी चरणी आपण केलेला.